Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पत्रकार क्रिकेट चषक 2025चे मानकरी ठरले अभियंता संघ. अभियंता संघाने उत्कृष्ट गोलंदाजी व फलंदाजी करत पत्रकार क्रिकेट चषक 2025चे मानकरी ठरलेत. धडाकेबाज फटाकेबाजी करत डॉक्टर संघाने पटकावला द्वितीय क्रमांक, तर नगरपालिका आरोग्य संघ पोहोचला तिसऱ्या क्रमांकावर. पत्रकार क्रिकेट क्लबच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून 10 ते 13 जानेवारी या 4 दिवसीय पत्रकार क्रिकेट चषक 2025चे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. या सामन्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते व माजी आमदार निलय नाईक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यामध्ये पुसद शहरातील डॉक्टर, वकील, कृषी अधिकारी, ग्रामसेवक, अभियंता, पत्रकार, सरपंच, नगरपरिषद शिक्षक, नगरपरिषद आरोग्य कर्मचारी, वन विभाग कर्मचारी अशा शासकीय विभागातील व पत्रकार, सरपंच अशा संघासाठी शासकीय अधिकारी, कर्मचारी यांना खेळीमेळीचे वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने उत्साहाची एक संधी म्हणून क्रिकेट सामन्यामध्ये सहभागी झाले. 12 टीमच्या सहभागाने 15 सामने रंगतदार पद्धतीने खेळण्यात आले. याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी शहरातील प्रमुख मान्यवरांसह प्रेक्षकांनी यशवंत रंगमंदिरावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अंतिम सामन्यात पोहोचलेल्या डॉक्टर संघाविरुद्ध इंजिनियर संघाने आपापल्या दमदार खेळाने प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले होते. अंतिम सामन्यात इंजिनियर अनवर अली यांच्या कोचिंगमध्ये तयार झालेल्या इंजिनियर संघाने बाजी मारत पहिल्याच क्रमांकाचे 7,000चे पारितोषिक पटकावून प्रथम क्रमांकाच्या पत्रकार चषक 2025च्या ट्रॉफीने मानकरी ठरलेत. तर डॉक्टर संघाने सुरुवातीपासूनच्या दमदार एंट्रीने व शानदार गोलंदाजी व फलंदाजीच्या भरोशावर द्वितीय क्रमांकाच्या ट्रॉफीसह 5,000ची बक्षीस राशी पटकावली आहे. तर नगरपालिका आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या मेहनतीने आपल्या खेळाचे प्रदर्शन दाखवत तिसऱ्या क्रमांकाच्या ट्रॉफीसह स्वर्गीय सतीश बयास यांच्या स्मृतिप्रित्यर्थ निशांत बयास, अध्यक्ष, बयास पतसंस्था पुसद यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या 3,000च्या बक्षीस राशीपत्र ठेवले आहेत. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार क्रिकेट क्लबचे अध्यक्ष मारुती भस्मे, सचिव विजय निखाते, तर मनीष दशरथकर, उपाध्यक्ष विनयकुमार राठोड आणि ऋषिकेश जोगदंडे, कार्याध्यक्ष बाबा खान व प्रकाश खिल्लारे, सदस्य मुशाबीर शेख, हनीफ शेख, राजू सोनवणे, शारिक शेख, अनिल चव्हाण पाटील, विनोद गोरुडे, विनोद गारुळे, अकीब रिझवी, लक्ष्मण कांबळे, पवन चव्हाण, शबीर शेख, तर प्रमुख मार्गदर्शक बाबाराव उबाळे, ॲडव्होकेट अनिल ठाकूर, रवी देशपांडे यांनी अथक परिश्रम घेतले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.